नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला उष्णता कमी करणारे पुदिन्याचे सरबत करून दाखवणार आहे. तर आता उन्हाळा चालू आहे आणि श-, उष्णता पण शरीरात खूप वाढते ना, तर त्याच्यासाठी तुम्ही असं पुदिन्याचं सरबत करून ठेवा आणि कधीही तुम्ही हे पिऊ शकता दुपारच्या टायमाला. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे पुदिना लागणार आहे. तर मी इथे दोन जुड्या पुदिना घेतला होता. तर असा हिरवागार आणि ताजा पुदिना घ्यायचा. पुदिना चांगला निवडून घ्यायचा, त्याच्या दांड्या आल्या तरी चालेल, कारण ते आपल्याला दळायच्याच आहे. आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायची. त्यावर मातीचं प्रमाण खूप असतं ना, म्हणून धुवून घ्यायचं. दोन इंच मी आलं घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी टाकायचं आणि एकदम बारीक, जेवढी बारीक पेस्ट होईल ना तेवढी बारीक आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे एक चाळणी लागणार आहे आपल्याला, त्यासाठी त्या चाळणीत आपल्याला हे, अ, ज्यूस काढून घ्यायचं आहे आणि चमच्याने आपल्याला हे प्रेस करून चांगलं ज्यूस काढून घ्यायचं आहे. जितकं निघेल तितकं काढून घ्यायचं आणि वरती जो चोथा राहील ना तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून पुन्हा त्यामध्ये पाणी टाकायचं. अशा प्रकारे जोपर्यंत चोथा आपला शिल्लक राहत आहे ना तोपर्यंत दळून घ्यायचं आणि ज्यूस काढायचं. तर इथे बघा माझा जवळपास एक लिटर ज्यूस निघालेला आहे पुदिन्याचं. तर आता एक लिटर ज्यूससाठी आपल्याला अर्धा किलो साखर लागणार आहे. तर इथे मी अर्धा किलो साखर टाकलेली आहे. आता तुमचा पुदिना किती आहे त्यानुसार तुम्हाला साखर कमी जास्त लागू शकते. तर अशा प्रकारे आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे. असा पाक होईपर्यंत आपल्याला याचा शक-, म्हणजे कच्चा पाक असतो ना तसा चिकट लागला पाहिजे आता हाताला, आजपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे पाक बनवायला लागतात कमी गॅसवर. आता त्यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊ. तर दोन चमचे जिरे पावडर, भाजलेली जिरा पावडर टाकायची, अ, काळं मीठ एक चमचा. तर काळं मीठ शक्यतो काळं मीठ टाकायचं, नसेल तर साधं मीठ टाकलं तरी चालेल. इथे तुम्ही काळी मिरी पावडरसुद्धा टाकू शकता, दालचिनी पावडरसुद्धा टाकू शकता. तुम्हाला जे मसाले आवडत असेल ना तर ते टाकू शकता, चाट मसालासुद्धा टाकू शकता. आणि इथे मी, अ, कलरसाठी इथे फूड कलर घेतलेला आहे ग्रीनचा, चिमूटभर थोडासा टाकायचा, त्याने छान असा कलर येईल. तर थोडासा पुदिन्याचा काळपट कलर आलेला आहे ना, तर शिजवल्यामुळे पुदिना थोडा काळा होतो ना, तर तो कलर वाढवण्यासाठी इथे मी थोडा फूड कलर टाकलेला आहे. पण हा ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ओरिजिनल जसा ब-, आहे ना तसा ठेवलं तरी चालेल. आणि त्यासाठी आपल्याला त्या लिंब लागणार आहे. तर इथे मी बारा लिंब घेतले होते, तर त्याचा अर्धी वाटी ज्यूस निघालेला आहे. आता तुम्ही लिंब किती छोटे मोठे घेतात ना त्याप्रमाणे तुम्हाला इथे, अ, लिंबाचं सरबत, अ, लंब, लिंबाचा ज्यूस लागणार आहे. तर ते ज्यूस आपल्याला थंड जेव्हा होईल ना आपलं पुदिना सरबत, त्यानंतर आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. त्यात बिया वगैरे असतात ना ते त्यावरती राहतात, म्हणून गाळून घ्यायचं चाळणीने चहाच्या.
कधी जेव्हा तुम्ही कुठलेही सरबत बनवतात ना तर त्यामध्ये जेव्हा तुम्ही लिंबाचा वापर करतात ना तर ते थंड झाल्यावरच वापरायचं, कारण लिंबू हे गरम याच्यात जर टाकलं ना तर ते कडवट होतं, म्हणून शक्यतो थंड झाल्यानंतरच कधी पण त्यामध्ये लिंबू टाकायचं. तर आता लिंबू टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने तुम्ही पानाचं तुम्हाला पानाचं सरबत कसं बनवायचं खायच्या पानाचं, तर त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर प्लीज मला कमेंट करा, कमेंट करा आणि लाईकसुद्धा करत जा, म्हणजेच मला असे व्हिडिओ बनवायला उत्साह येईल. आणि त्यामुळे भरपूर लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट आणि लाईक मात्र करत नाही, तर प्लीज कमेंट करत जा. तर बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद्या कुठल्याही एअरटाईट बरणीत तुम्ही काचेच्या बरणीत किंवा बॉटलमध्ये भरून ठेवा. तर बघा माझ्याकडे अशा काचेच्या बॉटल होत्या, त्यामध्ये हे मी भरून ठेवणार आहे आणि हे वर्षभर अजिबात खराब होत, होत नाही. तुम्ही वरती ठेवा किंवा फ्रीजमध्ये ठेवा, कुठेही तुम्ही हे ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला उन्हाळ्यात जेव्हा सरबतची गरज असते ना तर त्यावेळेस तुम्ही असं बनवून ठेवा आणि उन्हाळ्यात कधी पाहुणे वगैरे घरी येतात तर त्यावेळेस तुम्ही हे त्यांना झटपट असं सरबत बनवून ठेवू देऊ शकता आणि वेगळंसुद्धा आहे, काहीतरी वेगळंसुद्धा मिळेल. लिंबू सरबत पिण्यापेक्षा काहीतरी वेगळं असं हे सरबत तुम्हाला पाहुणे विचारतील की काय वेगळं आहे. तर आता हे सरबत बनवायचं कसं, तर त्यासाठी इथे मी थोडेसे बर्फाचे क्यूब टाकलेले आहे आणि यामध्ये आपल्याला जे पुदिन्याचं सिरप केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी तीन चमचे सिरप टाकलेले आहे. तुम्हाला किती गोड, कमी गोड, जास्त गोड हवा आहे ना त्याप्रमाणे तुम्ही इथे वापर करा. तर हे असं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे, तरी पण तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर अजून एखादा चमचा वाढवला तरी चालेल. आता यामध्ये थंड पाणी घाला व यामध्ये तुम्ही सब्जासुद्धा टाकू शकता. प्यायच्या वेळेस थोडासा एक दहा मिनटं सब्जा भिजवून ठेवायचा आणि तो यामध्ये टाकायचा, तर त्याने सुद्धा उष्णता कमी होण्यासाठी भरपूर मदत होते. उन्हाळ्यामध्ये पुदिना आणि हा सब्जा रोज एकदा तरी खायला पाहिजे, त्यामुळे शरीरात उष्णतेचं प्रमाण भरपूर वाढलेलं असतं ना, तर त्यावेळेस असं तुम्ही सरबत करून प्या. तर बघा आपलं पुदिन्याचं सरबत तयार झालेलं आहे आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर अशाच प्रकारचे वेगवेगळे मी सरबत बनवलेले आहे, त्याच्या सर्व लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तर त्या सुमन्स मॅजिक ह्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. बेल वाजवल्यामुळे काय होईल की सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि सर्वात आधी तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे नव